नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज मी बनवणार आहे काळा मसाला, जी की तुम्हाला नेहमी मी दाखवत असते. आमचा हा काळा मसाला प्रत्येक जेवणामध्ये वापरला जातो तो तर कसा बनतो ते तुम्हाला रेसिपी दाखवते. चला आपण बघूया मिरच्या वगैरे भाजण्यापासून ते सगळा मसाला किती काय काय घेतला आहे ते. तर इकडे मी चुलीवरच भाजते चांगलं मस्त पटांगणात, जरा ठसका बिसका जाईल बाहेर म्हणून. तर इकडे ठेवलेली तापलेली तर आहे. तर आपण थोडंसं हलकंसं तेल टाकून घ्यायचं, जास्त पण नाही. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते वेगवेगळी करायची. तर आमच्याकडची कशी पद्धत आहे काळा मसाला बनवायची ते बघा तुम्ही. आणि जास्त पण काळ्या करायच्या नाहीत, हलके हलके भाजायच्या आपल्या आपल्या मस्त अशा मिरच्या भाजलेल्या आहेत. ही पण ह्याच्यात भरपूर आहेत. तर आता मी काढून घेते. आणि 3 किलो मिरच्या आहेत. तर सगळं दाखवते साहित्य मी तुम्हाला. हे घेतलेले आहेत बघा, 3 किलो मिरच्या आहेत माझ्या गावरान अशा मस्त. तर भाजून घेतलेले आहेत 3 किलो मिरच्या. आणि आता धने घेतलेले आहेत, धने आहेत हे अर्धा किलो साफ करून ठेवलेले आहेत. तर खोबरं पण घेतलेलं आहे अर्धा किलो, तर खिसून ठेवलेलं आहे खोबरं पण. अर्धा किलो धने आणि अर्धा किलो खोबरं. तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी, मिरं, दगडी फूल आणि लाल फूल, शहाजिरं, खसखस, लवंग आणि मिरं पण घेतलेलं आहे. तर खसखस घेतलेली आहे एक छटाक, लवंग पण घेतलेली आहे 50 ग्राम, मिरं घेतलेले 50 ग्राम, शहाजिरं घेतलेले 50 ग्राम आणि हे आहे दगडी फूल, हे पण आहे 50 ग्रामच आणि दालचिनी पण आहे आपली 50 ग्रामच. जास्त मी घेतलेलं आहे शहाजिरं आणि खसखस एक एक छटाक आहे आणि हे बाकी सगळं मिरं लवंग 50-50 ग्राम आहे. तर अशा प्रमाणात 3 किलो मिरच्यांसाठी एवढं मी असं प्रमाणात हे घेतलेलं आहे गरम मसाला. तर आता आपण ह्याला पण थोडं भाजून घ्यायचं आहे आणि आपण टाकणार आहोत तेल.
मम्मीचं काय ऐकायचं तुला? मी काय बोललो होतो?
तेल टाकते. आता आपल्याला गरम मसाला भाजायचा आहे.
मी तुला बोललो ना, चालू झाला नाही येणार तुला, चालू व्हायला अजून एक तास लागेल तिथं. हा. ठीक आहे, ठीक आहे.
तेजपत्ता टाकते.
हा, येतो. ठीक आहे. हा. हे जागा फोन कोण लावलं या?
मी मला काय माहिती, तू तिकडेच आहे मला वाटलं.
मी त्याला म्हणलं चालू झालं नाही येणार.
मध्ये मी दालचिनी टाकलेली आहे. सगळं आपल्याला हे ना थोडं थोडंसं तेल टाकून वेगवेगळं भाजायचं आहे. तर आता मी दालचिनी भाजून घेते.
थोडंसं ह्याला पण तेल टाकलेलं आहे.
ए, जा काहीतरी आणतो, काहीतरी आणायला दुसरं चांगलं.
शहाजिरं टाकते. कांदा राहिला टाकायचं. मेन प्रमाण बघा बरं का, शहाजिरं घेतलेलं आहे मी 50 ग्राम. हलकं हलकंसं ते पण भाजून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही आहे. हे पण बघा मी असं मस्त असं सगळं भाजलेलं आहे हलकं हलकं. हे आहे दगडी फूल, दगडी फूल पण मी भाजून घेते. पण मी भाजून घेते. आता आपली राहिली एक खसखस टाकायची. हे आहे खोबरं खिसून घेतलेले. तर आपण आता जास्त तेल टाकले, सगळ्यात जास्त तेल टाकलेले, खोबरं जास्त भाजायला तेल लागतं, तर मी बघा एवढं जास्त टाकलेले. आता हे पण भाजून घेते. खोबऱ्याला जास्त तेल लागतं, मी आणखीन जास्त तेल टाकलेलं आहे बघा, चांगलं पाव किलोच्या वरती तेल टाकलेलं आहे खोबरं भाजताना. हे बघा तुम्हाला दिसेलच, मी पहिलं थोडंसं टाकलेलं, पण आई म्हणली त्याला जास्त तेल लागतं. मला पण एवढं काय माहिती नव्हतं, आई म्हणली पूर्ण टाक तेवढं, तर मी जास्त तेल टाकलेले बघा. बघा आपलं मस्त खोबरं भाजून झालेलं आहे लाल एकदम. आणि खोबऱ्याला जास्त तेल लागतं, मी पाव किलो तेल टाकलेलं आहे बघा ह्याला खोबरं भाजताना. आणि हा जो वेगळा मसाला आहे ह्याला थोडं थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हलकं हलकंसं भाजलेलं आहे, जास्त करपू दिलेलं नाही, एकदम मस्त असं भाजलेलं आहे. ह्याला काही जास्त तेल लागत नाही. आणि धनं आणि तेजपत्ता मिरच्यामध्येच टाकलेला आहे, कारण हे एकत्र सगळं कुटलं जातं. तर अशा मिरच्या मी सगळ्या अशा भाजून घेतलेल्या आहे आणि आता हा सगळा एकत्र गोणीमध्ये भरून मी चक्कीमध्ये कुटून आणणार आहे. तर नंतर मसाला झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवलंच. आणि कसं वाटली रेसिपी काळ्या तिखटाची, आमच्या गावरान तिखटाची रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. हा बघा आपला मस्त असा काळा मसाला तयार झालेला आहे, कुटून आणला डंक्यामधून. तर 3 किलो मिरच्याचा 4.5 किलो असा मसाला आपला भरलेला आहे, एकदम भारी मस्त दिसतोय बघा. आता भाजी पण बनवणार आहे, भाजी म्हणजे आमटी बनवणार आहे येळवण्याची. तर बघूया कशी टेस्ट लागते, भारीच तर लागणार, वास तर काय भारी येतोय. आणि कशी वाटली आमची मिरच्या बनवण्याची पद्धत तर ते नक्की मला कमेंट करून सांगा. चला ओके बाय.